Karjat news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा Karjat news network. Karjat news नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत मिरजगाव शिवारातील बेलगाव आणि घुमरी या रस्त्याच्या दरम्यान. बेलगाव ते घुमरीपर्यंतचा हा जो रस्ता आहे, या रस्त्यामध्ये असणाऱ्या ह्या ज्या विद्युत वाहक ताऱ्या आहेत, ही तारांचे पोल, दोन पोल आपल्यासमोर दिसत आहेत बघा. हे पोल पूर्णतः रस्त्यावर आलेले आहेत आणि तारांवरती लटकलेले आहेत. अशाच प्रकारचे पोल हे जवळजवळ कर्जतपासून मिरजगाव आणि ह्या रस्त्यापर्यंत ही जी लाईन आलेली आहे, बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी हे पोल असे रेललेले आहेत, पडण्याच्या स्थितीत आहेत. एखाद्या वेळेस हे आत्ता पण पडू शकत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये विद्युत वितरण कंपनीने नागरिकांच्या जीवाची काळजी करून तातडीने या ठिकाणी हे पोल उभा करून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, वाह वाहतूकधारकांना या ठिकाणी मदत होईल किंवा त्यांचा काय दुर्घटना होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. पाहू शकतो आपण की या ठिकाणी कशा प्रकारचे हा पोल रस्त्यावर आहे आणि ह्या वाहतुकीला बरोबर त्या रस्त्यावरूनच ही वाहतूक सुरू आहे. कधी पण हा पोल कोसळू शकतो. हा एक पोल रस्त्यावरती पूर्णतः कललेला आहे. ज्या ठिकाणाहून आम्ही कॅमेरा धरला आहे त्या कॅमेऱ्याच्या वर तो वरत्या भागामध्ये जेव्हा बरोबर तारा रस्त्याच्या मधोमध तारा आलेल्या आहेत आणि हा पोल जमिनीतूनच उकळून पडला आहे. पूर्णतः हा पोल कालच्या पावसाने आणि वाऱ्याने उकडून पडलेला आहे आणि हा असा रस्त्यावर लटकत आहे. जवळजवळ या घुमरीपासून बेलगाव आणि बेलगावपासून मिरजगाव, मिरजगाव ते कर्जत बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळत आहे. कर्जत मिरजगाव रस्त्यावर आता आपण आहोत आणि या रस्त्यावर लगत असणारा विद्युत वाहक असा पोल या ठिकाणी वाकून तुटला आहे. त्याचबरोबर परिसरामध्ये या ठिकाणी तुमची नजर दिसत असेल की समोर एक पोल तुटून पडला आहे, दुसरा अर्धा तुटून पडलेला आहे. अशा प्रकारे कालच्या पावसाने कर्जत मिरजगाव रस्त्यालगत हे असे पोल तुटून पडलेले आहेत.
महावितरण कंपनीला या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर हे विस्कळीत झालेला विद्युत पुरवठा सुरळीत करावा. त्याचबरोबर रस्त्यावर पडलेला हा लोखंडी पोल हा जीवघेणा ठरू शकतो आणि म्हणून लवकरात लवकर या पोलचं व्यवस्थापन करावं. याच्यामध्ये ह हलगर्जीपणा करण्यात येऊ नये. ही पूर्ण लाईन या ठिकाणी रस्त्या रस्त्यावर पडली होती. हा समोरचा एक पोल तुटलेला आहे. या ठिकाणी विद्युत वाहक तारा या रस्त्यालगतच पडलेल्या आहेत. आपण पाहू शकता की कशा प्रकारे ह्या रस्त्यावरती तारा पडलेल्या आहेत. इकडं पोल तुटलेला आहे, तिकडं पलीकड म्हणजे जोपर्यंत डोळ्याला दिसते तोपर्यंत सर्वत्र ही लाईनच वाऱ्याने उखडून पडली. लवकरात लवकर ही नीट व्हावी, रस्त्यावरचा विद्युत पुरवठा बंद केला जावा, जेणेकरून या ठिकाणी येणाऱ्या लोकांना आपला जीव गमावा लागणार नाही. KarjatNewsNetwork, Karjat. Mirajgaon Belgaum रस्त्यावर लगत असणारा हा विद्युत पोल तुटून या पत्र्याच्या शेडवर पडलेला आहे. या ठिकाणावरून ह्या तारा सुद्धा या पत्र्याच्या शेडवर आलेल्या आहेत. आणि सदर लाईन ही समोर आपल्याला जी डीपी दिसती त्या डीपीपर्यंत गेलेली. चार पाच ठिकाणी पोल रस्त्यावर लोळत आहेत आणि हा तर सिमेंट पोल जागची जागेवर तुटलेला आहे. प्रशासनाने तात्काळ याच्यावरती लक्ष घालावं आणि याची दुरुस्ती करण्यात यावी.